नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो sanghaय. सर्वांचे स्वागत आहे आपल्या buddha motivational story चॅनलवर. या चॅनलवर
ना. चोरी आपण काऊन करतो? चोरी का करतात लोक? चोरी का मजाक म्हणून करतात का? कारण चोरीमध्ये लोभ उत्पन्न होतो. आता मला सांगा, ह्या डोळ्यांनी तीन वस्तू पाहिल्या. पुढं एक आहे सोन्याची अंगुठी, दुसरा आहे एक प्लेटमध्ये गुलाबजामुन. एके साईडला आहे गुलाबजामुन, दुसऱ्या साईडला आहे सोन्याची अंगुठी आणि त्याच्या बाजूला पैशाचं बंडल 500-500चं सोन्याच्या अंगुठीच्या बाजूला, आणि इकडं आहे गुलाबजामुनची वाटी किंवा रविवारची वाटी. समजा कोणाला गुलाब शुगर असेल तर ते म्हणते की मी खातच नाही, असं होईल पटकन, त्याच्यामुळे म्हटलं बा ते. समजा गुलाबजामुन रविवारची वाटी उकड समजा, आणि इकडं समजा अंगुठी आणि 500चं बंडल आणि त्याच्यामध्ये कुत्र्याच्या लेंड्या आणि माणसाची विष्ठा. आता हे तिन्ही पदार्थ शेजारीच आहेत. त्या तिन्ही पदार्थाला पाहिल्यानंतर तुमच्या चित्ताची गती सारखी राहील का? काय उत्पन्न होईल? पैशाला पाहिल्यानंतर लोभ उत्पन्न होईल, होईल की नाही? गुलाबजामुन त्या याला पाहिल्यानंतर सुद्धा काय उत्पन्न होईल? मोह उत्पन्न होईल. पैशाला याला पाहून मोह उत्पन्न होईल, गुलाबजामुन त्याला पाहून काय होईल? तुम्हाला आसक्ती उत्पन्न होईल. आणि त्या विष्ठेला पाहून काय उत्पन्न होईल? द्वेष उत्पन्न होईल ना. का असं वाटलं का की ते घ्यावा मस्त आता चमत असं वाटलं का उत्पन्न होईल का? किंवा घेऊन असं खिशात घाला असं उत्पन्न होईल का? वस्तू तर तिन्ही दिसल्या. मग डोळ्याने तीन वस्तू पाहिल्यानंतर त्या तीन बद्दल तीन भाव का उत्पन्न झाले? कारण एकाबद्दल राग, द्वेष, मोह उत्पन्न होतो, मोह उत्पन्न होतो. सेम ह्या डोळ्याने दोन व्यक्ती जर समोरून येताना पाहिल्या तर दोन्हीमध्ये समान भाव उत्पन्न होतील का? समजा त्या दोन व्यक्ती, तुम्ही दरवाजा उघडला, उघडल्याबरोबर तुम्हाला दोन व्यक्ती दिसल्या. एक आहे आई आणि दुसरी पण आहे आई, पण नवऱ्याची आई, सासूबाई. आता दोघी जर दिसल्या तर दोघीबद्दल समान भाव उत्पन्न होईल का? असं वाटेल की एकीच्या गळ्यात पडाव आणि दुसरीचा गळा दाबावा. बघा, आता दोन भाव एका उत्पन्न झाले तर एक जो भाव आहे तो तुम्हाला लोभ उत्पन्न करून देतो, तोही विसंखारगतं चित्तं, ते चित्त तुम्हाला पुन्हा पुन्हा लोभ उत्पन्न करून देईल. आणि हे द्वेष, याला म्हणतात पुन्हा पुन्हा द्वेष उत्पन्न करून देईल. हे चित्त जर तुम्ही बनवलं तर ते चित्त तुम्हाला मरताक्षणी उत्पन्न होईल. ज्याची संख्या जास्त राहील तर त्याचा मुख्यमंत्री होईल. तर तुम्ही मरताक्षणी जर आपल्या चित्तामध्ये जास्त द्वेष राहील तर जे ज्या प्राण्यामध्ये द्वेष आहे त्या त्या प्राण्याच्या भावामध्ये हे आपले तरंग खेचले जातील. आपल्या चित्तामध्ये मरताक्षणी जर लोभ राहील तर जे जे प्राणी अति लोभयुक्त आहेत त्या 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 प्राण्यांच्या गर्भाशयात आपलं चित्त खेचलं जाईल. ज्या ज्या चित्ताचं आपलं चित्त जर मोहानं भरलेलं आहे तर ते जे चित्तामध्ये मोह आहे तर तिकडं आपलं खेचलं जाईल. पण ज्याच्यामध्ये रागही नाही, द्वेषही नाही, मोहही नाही, विसंखार गतंग चित्तंग तन्हानंग खयमज्जका. काय म्हटले buddha? मी खयमज्ज केलं म्हणे त्याला. buddha अजून बसलेलेच आहेत, अजून पिंपळा झाडाखाली बसलेलेच आहेत, अजून कोणाला उपदेश बी नाही केला, स्वतःच उदाहरण म्हटलं हे वाक्य. विसंखार गतंग चित्तंग, मी विशेष प्रकारचं जे संस्कारानं भरलेलं माझं चित्त होतं, ज्याच्यामध्ये तृष्णा होती आणि तेच मला पुढची गती म्हणजे पुढचा जन्म मिळवून देणार होतं, त्यालाच मी खैमज्य केलं. खैमज्य म्हणजे त्याला जाळूनच टाकलं. आता त्या कोळीची राखच केली आणि ती राख प्यारावर आता नवीन आंबा बनन का? नवीन आंबा बनन का? नाही. म्हणून तशा प्रकारे जे जे कर्म तुम्हाला बनतील ते ते कर्म पुन्हा सांगतो तुम्हाला. भंतीजी मग तोही उद्देश सांगितला की हत्या करायची नाही, मग काय करायचं? तर मैत्री. तर तुम्ही कोणतेही कर्म करत असताना तुम्ही श्वासाला पहा, संवेदनेला पहा, म्हणजे त्याला म्हणतात सजग. श्वासाला पाहून संवेदनेला पाहून समतेमध्ये राहा, त्याला म्हणतात प्रज्ञा. संप्रज्ञान युक्त चित्त. ज्ञान म्हणजे काय? म्हणजे सजग बी आहे, प्रज्ञा बी आहे, आणि लगेच तुम्हाला मैत्री उत्पन्न झाली की ठीक आहे, तुझा पाय लागला तर काय हरकत नाही, तुझं मंगल हो, कारण मी ध्यानात बसले होते. याला म्हणतात संप्रज्ञान. आता हे जे चित्त आहे, तुम्हाला लात लागल्यानंतर सुद्धा तुम्ही मैत्री केली म्हणजे सजग आहे, म्हणजे लात लागल्याबरोबर तुम्हाला राग आला होता पण तुम्ही श्वास पाहिला आणि लगेच श्वास नॅचरल केला, लगेच संवेदना पाहिल्या, म्हणजे सजग बी आहे, प्रज्ञा बी आहे, आणि त्याच्यावर मैत्री करून टाकले, ठीक आहे तुला दिसलं नसेल. याला म्हणतात हे जे तुम्हाला लात लागल्यानंतर सुद्धा तुम्ही दुसऱ्यावर मैत्री केली तर हे चित्त तुम्हाला पुढचा जन्म मिळवून देणार नाही. पण तुम्ही ध्यानाला बसलेले आहेत आणि कोणाला लात लागली तर श्वासही नाही पाहिला, संवेदनाही नाही पाहिला, डोळे उघडे मिळून तिलाच पाहिलं, तुला नंतर सांगते. तर हे नंतर सांगते हे चित्तद्वेष आहे. एवढंच नाही तर तेव्हाच तेव्हाच बोलून टाकलं, ध्यानी माणसाने बोलून बी टाकलं, डोळे फुटले काय, दिसत नाही, माणसाला तुडवत चालल्या काय, बघा हे माणसाला तुडवत चालल्या काय म्हणतात. नाही तर कधी कधी कोणी म्हणतं माय काय चालली धतडक धतडक, काय बुलडोझर हे काय, लोकांना तुडवती काय, हाड फासुल्या मोडती काय, असं बघा म्हणजे काय काय बोलायचं नियम सांगता येत नाही. हे जे चित्त आहे तर ते चित्ताने हे बोलायला लावले, कारण की त्यांच्या चित्तामध्ये काय आहे, राग बी आहे, द्वेष बी आहे, मोह बी आहे. म्हणून उपासक उपासिकांनो, आता जेव्हापासून तुम्हाला धम्म माहित नाही, जेव्हापासून बाबासाहेबांनी दिला नाही किंवा नीट आपण विपश्यना करून ऐकला नाही, त्याच्या अगोदर आपले किती कर्म होऊन पडलेत, कोणकोणते, त्या सगळ्या कर्माला म्हणतात अविद्या पच्चया संखारा. समजलं तुम्हाला? हा संखार शब्द फोडून सांगण्यासाठी मला तेवढा भगवंताचं उदाहरण सांगणं पडलं. तर हे जेवढे बी आपले संस्कार होऊन गेलेत आतापर्यंत, मला सांगा, इथे बसलेल्यापैकी तर सोडा, पण पृथ्वीवर जेवढे लोक आहेत, या पृथ्वीवर जेवढे लोक आहेत, या सगळ्या लोकांपैकी फक्त मार्गगामी आणि फलगामी भिक्षू सोडले तर बाकी सगळ्यांचे कर्म अविद्याच बनू लागलेले आहेत. अविद्याच. पंतप्रधान, राष्ट्रपती, हे जज, न्यायालय, हे सगळे कोणी बी कर्म बनताना श्वास पाहत नाही. जर सुंदर पोरगी समोर उभी असली तर तिला पाहिल्याबरोबर त्या पोरीचं रूप नका पाहू, श्वासाला पहा सांगितले बुद्धाने. श्वासाला पाहता क्षणी संवेदना पाहायच्या, श्वासाला पाहता क्षणी मग उत्पन्न काय होतंय की हा सुंदर आहे पण त्यांच्या येथ्या. पण जर का श्वासाला संवेदनेला नाही पाहिलं तर मग सुंदर आहे माझी काऊन नाही. ते हे जे चित्त होते हे विसंखार गतंग, हे संस्कार हे ती पुढची गती मिळवून देतात. तर या डोळ्याने रूप पहा, नाकाने गंध घ्या, कानाने शब्द ऐका, जिभेने रस चाखा, शरीराला स्पर्श होऊ द्या किंवा मनात विचार येऊ द्या, हे सगळे विशेष प्रकारचे संस्कारच बनवतात. आणि हे आतापर्यंत आपण ऐकून बनवले. आम्ही सुद्धा जोपर्यंत विपश्यना केली नव्हती तोपर्यंत आमच्या हातून सुद्धा बनून गेले, बनून गेले. पण जेव्हापासून विपश्यना भेटली आता तेव्हापासून आम्ही चाललो आणि तुम्ही फुलं टाकले तर आम्ही तुरंत त्या फुलं टाकणाऱ्यांना पण पाहत नाही आणि त्या फुलाला बी पाहत नाही, आम्ही श्वासाला पाहतो म्हणतो सुपटिपन्नो भगवतो सावक संघो. अरे जे जे सुमार्गावर चालले त्यांचा हा सन्मान आहे. उजुपटिपन्न असं म्हणतो आम्ही, असं म्हणतो. तुम्ही पण असं शिका. जेवढे भिक्षू असतात त्यांना केव्हा ना केव्हा, भला 2 मिनिटात 5 मिनिटात का होत नाही, तुम्ही पुष्पगुच्छ जरी दिला, पुष्पगुच्छ दिला की ते भंतेजी त्या पुष्पगुच्छाकडे तुमच्याकडे पाहत नाही तरी तुम्ही म्हणता इकडे पहा इकडे पहा म्हणतातच. काही काही लोक कॅमेरावाला म्हणतात कधी कधी पहा, मग पाहतो पहा असं पाहत पाहत काय करावं आहे का नाही. अहो कितीतरी लग्नात नवरदेव नवरीला काही लोक भेट घेऊन जातात तर तवरक देत नाही, तवरक कॅमेरावाला येत नाही. नवरा म्हणतोय चाल ना, तर म्हणते मुकेश बासा नाव कॅमेरावाला नाही ना, म्हणजे आता देऊन काय फायदा, फोटो येणार नाही ना आपण, फोटोत काहून यायचंय. माहिती हे चित्त बघा, हे चित्त विसंकार. लोक म्हणतात पुनर्भव नाही, अरे कसं नाही, हे वैज्ञानिक सिद्धांत जर कळला नाही लोकांना, हे आपले कर्म आहे. इथं कोणी ईश्वर परमेश्वर आत्मा परमात्मा नाही. कोणते आहे आपले अगोदरच्या जन्मात, बरं सोडा अगोदरचा जन्म कोण नाही, पण या जन्मात आईच्या गर्भाशयापासून जेव्हापासून बाहेर आलो तेव्हापासून आपण कोणते कोणते कर्म श्वास पाहून केलेत, कोणते पाहिले आतापर्यंत श्वास पाहिला की कोणताही कर्म असो, 6 इंद्रियांना 6 विषयाचा स्पर्श झाल्याबरोबर डोळ्याला रूपाचा, कानाला शब्दाचा, नाकाला गंधाचा, जिभेला रसाचा, शरीराला स्पर्शाचा, पोठब्बाचा, मनाला त्याच्या विचाराचा, जेव्हा जेव्हा स्पर्श होईल तेव्हा तेव्हा आपल्या शरीरामध्ये 2 घटना घडतात. एक, श्वास आपला स्वाभाविक राहत नाही. 2, आपल्या शरीरावरच्या संवेदना स्वाभाविक राहत नाहीत. तर हेच आहे बुद्धत्व. buddha म्हणतात की ज्या व्यक्तीला श्वास आणि संवेदना पाहणं जमलं, या 6 इंद्रियासोबत काही हो, म्हणजे कोण आपल्याला शिवी दिली तर शिवी दिल्याबरोबर त्या शिवी देणाराला आणि त्या शिवीच्या शब्दाला तुम्ही पाहत बसू नका, ऐकत बसू नका.
तुम्ही श्वासाला पहा, संवेदनेला पहा. जर समजा तुम्हाला कोणी येऊन शिवी दिली, जसं की मी विपश्यना केली नव्हती आणि भिक्षू झालो होतो, तेव्हा मला एका मुस्लिम बांधवाच्या पोरांनी भर बाजारामध्ये टकल्या टकल्या म्हणलं होतं. आता मला माहित नव्हतं की टकल्या म्हणल्यावर श्वास पाहायचा म्हणून. मी काय केलं, टकल्या म्हणता क्षणी त्याला पाहिलं आणि जे त्याच्या मागे लागलो, मला ध्यानच नाही की अंगावर चिवर आहे म्हणून. मी असा पळालो की त्या लोकांच्या गाड्यावर उड्या मारायचो. लोक म्हणजे महाराज असं काऊन पळू लागला म्हणे, शप्पथ सांगतो मला, असा पळालो त्याच्या मागं, तेव्हा असं पोरग पळालं चिन लयच पळालं. पण लोक, मी सांगतो माझा अनुभव, पहिलं शिबिर माहित नव्हतं तेव्हा. आता बघा, तेव्हा ते टकल्या म्हणल्यानंतर मी त्या व्यक्तीला पाहिलं, त्या शब्दाला पाहिलं, टकल्या हे मला वाईट वाटलं आणि मग मला त्याचा द्वेष आला आणि मग मी त्याच्या मागं पळालो आणि मग तो लागला हाती असता तर लय हाणलं असतं, ते कर्म बनले असते, ते हाती नाही लागले ते चांगलं झालं, बरं झालं ते गेलं पळून, हाती नाही लागलं, पण ते कर्म बनले. आता मात्र किती कोणी टकल्या म्हणलं तर म्हणता क्षणी मी श्वास पाहतो, संवेदना पाहतो आणि लगेच मैत्री करतो आणि म्हणतो खरं बोलला, खरं बोलला, कारण खरं टकलंय. आता काय जर त्यांनी हेप्पी हेप्पी म्हणलं तर वाईट वाटत आता, कारण टकलंय तर टकलंच, त्याच्यात काय विशेष आहे, आता काही वाटत नाही. लहानपणी जर का मला कोणी काळ्या म्हणलं तर मी शेतात जाऊ तर त्याच्या मागं लागत होतो आणि शेतात त्याला खुंदरू खुंदरू हाणत होतो आणि ते गोरं जरी असलं तर त्याला असं काळं टक करत होतो, चिखलात बुडू बुडू फिरून कोणाची मजल नव्हती मला काळा म्हणायची, आणि खरंच काळच होतो. त्याच्यावर मी 3 वर्षे फॅर अँड लवली लावली, 3 वर्षे मी फॅर अँड लवली लावली, भिक्षू झाल्यावर 2 वर्षे लावली तरी काळाच्या काळाच राहिलो. आता मात्र काही वाईट वाटत नाही. आता कधी कधी म्हणताना कोणी कोणी म्हणतात ते भंतीजी नाव बाई, कोणते, ते नाही का ते हसवतात, कोणते, ते काय भंतीजी, असं म्हणलं काय वाटत आहे, आता काय वाटत नाही. कारण म्हणता क्षणी आता मी श्वासाला पाहतो, संवेदनेला पाहतो. का विसंखार गतंग चित्तंग, कारण हे चित्त आपल्याला त्यांच्या शब्दाबद्दल त्यांच्याबद्दल द्वेष उत्पन्न करून देईल, म्हणून आता त्यांच्याबद्दल द्वेष उत्पन्न होत नाही. आता कोणी म्हणलं बी नाही नाही बाबा हे भंतीजी लय भारी आहेत, आता लय भारी म्हणले तरी सुद्धा आता तेवढं त्यांच्याकडे पाहू वाटत नाही. आता लय भारी म्हणलं जात नाही, मंगल हो, कारण तो बी मोह आहे, मोह आहे. म्हणून याला म्हणतात विसंखार गतंग चित्तंग. जेव्हापासून तुम्ही कामात लागलात तेव्हापासून हे राहिलेलं जन्मभर जरी काम केलं तर फार फार तर एका मोठ्या उकिरड्यामधून एक टोपलं भरच विकार काढल्यासारखे होतात. हे जन्म एवढा पुरत नाही, हे एवढे कर्म बनवून ठेवलेले आपण अविद्येमुळं, म्हणून त्याला बुद्धाने नाव दिलं अविद्या पच्चया संखारा. हे सगळे संस्कारातले लोक अविद्येमुळं संस्कार बनवतात, अविद्येमुळं संस्कार बनवतात. अविद्या काय? बुद्धाला विचारलं अविद्या म्हणजे काय? अविद्या म्हणजे शाळेतलं 10वी 12वीचं BA MAचं शिक्षण म्हणजे विद्या नव्हे. त्या विद्याचा आणि या विद्याचा काही संबंध नाही. ती विद्या नोकरी मिळवून देते, पगार मिळवून देते, घरदार मिळवून देते, आवश्यक कमवली पाहिजे. पण इकडं विद्या म्हणजे काय? विशेष प्रकारचं ध्यानाचं ज्ञान. विद्या म्हणजे ध्यानाचं विशेष प्रकारचं ज्ञान असणं. मग ध्यान कोणतं? तर आपण आपल्या 3.5 हाताच्या शरीरावर होणाऱ्या प्रत्येक क्रियेबद्दल सजग असणं याला म्हणतात ध्यान.
मग आता हे अविद्या म्हणजे काय? तर buddha म्हणतात या सृष्टीची निर्मिती कधी झाली हे माहीत नसणं म्हणजे अविद्या. या सृष्टीचा शेवट कधी होणार हे माहीत नसणं म्हणजे अविद्या. त्याचबरोबर या आपल्या जन्माचं कारण काय आहे माहीत नसणं म्हणजे अविद्या. त्याबरोबर प्रतीत्यसमुत्पाद सिद्धांत माहीत नसणं म्हणजे अविद्या. या सगळ्या संसारामध्ये चार आर्य सत्याचं आकलन न होणे म्हणजे अविद्या. प्रतीत्यसमुत्पाद सिद्धांताला अनुलोम आणि प्रतिलोम पद्धतीनं कार्यकारण भावाला जशाच्या तशा अनुभूतीच्या बळावर न जाणणं म्हणजे अविद्या. मग आता या सगळ्या गोष्टी तर आपल्यात आहेत, म्हणजे अविद्येनं आपले कर्म बनलेले आहेत, हा आपला विषय आहे. म्हणजे अविद्या पच्चया संखारा म्हणजे अविद्येने संस्कार झालेत. संस्कार म्हणजे कर्म. आपल्या हातानं तोंडानं जे जे काही कर्म होऊन बसले त्याला म्हणतात संखारा. अविद्या पच्चया संखारा. आणि मग संखारा पच्चया विज्ञानम, या संस्कारामुळेच विज्ञान बनतंय. हे जे शाळेत शिकवलं जातं हे विज्ञान आणि हे विज्ञान याचा दूरपर्यंत संबंध नाही आहे. हे विज्ञान म्हणजे कोणतं? आपल्या चित्तामध्ये डोळ्याने रूप पाहिल्यानंतर त्या रूपाला समजण्याचा प्रयत्न करणे त्याला म्हणतात संज्ञा. आणि ती संज्ञाच डेव्हलप झाली आणि पक्क ओळखलं तर त्याला म्हणतात विज्ञान. आणि त्या वस्तूला ओळखल्यानंतर त्या वस्तूबद्दल त्या व्यक्तीबद्दल जी प्रतिक्रिया करतो त्याला म्हणतात संखारा. आणि ते संस्कार झाल्यानंतर आपल्या शरीरावर जे अनुभव येतो त्याला म्हणतात वेदना. तर हे मनाचे चार पार्ट आहेत, संज्ञा, विज्ञान, संखार, वेदना. हे मनाचे चार पार्ट आहेत. आणि चार पार्ट अनुभव कुठे येतो याचा? हे अग्नी, वायू, जल, पृथ्वी हे चार गोष्टीचं बनलेलं हे मॅटर म्हणजे शरीर. हे शरीर म्हणजे रूप. हे रूपामध्ये हे आठ कलाप म्हणजे अग्नी, वायू, जल, पृथ्वी हे चार गोष्टी. त्याच्यामध्ये आहे संज्ञा, संस्कार, विज्ञान, वेदना. या आठ गोष्टी मिळून एक पेशी बनते. या पेशी पेशी पेशीचं बनलेलं शरीर आहे. आणि म्हणून आपलं शरीर सजीव का आहे? कारण ह्याच्यात मनाच्या चार गोष्टी आहेत आणि शरीराच्या चार गोष्टी आहेत. तर हे शरीराच्या चार गोष्टी निर्जीव आहेत, निर्जीव. जोपर्यंत मनाचे हे चार पार्ट तिथं बनत नाहीत तोपर्यंत त्या शरीराला सजीवपणा येत नाही, सजीवपणा येत नाही. जसं उदाहरणार्थ या डोळ्याने समोर बघितलं तर हे डोळे निर्जीव आहेत. तर या डोळ्यामध्ये मनाचा पहिला पार्ट येतो इथं चक्षुमध्ये, त्याला म्हणतात चक्षु विज्ञान. म्हणजे पहिलं रूप झालं, डोळ्याला रूपाचा स्पर्श झाला. तर त्या डोळ्याने ओळखण्याचा प्रयत्न केला की हे काय आहे, रस्सी आहे, सावली आहे, काळी आहे, काही काय लंब लंब. तर लगेच ती संज्ञा डेव्हलप झाली, विज्ञान बनली.
हे संज्ञा, संस्कार, विज्ञान, वेदना हे चार घटक अलग अलग नाहीत बरं, हे एकच आहे. हे डेव्हलप होतात फक्त. कसे? दुधाचं झालं दही, दह्याचं झालं लोणी आणि लोण्याचं झालं तूप. म्हणजे दुधाचा डेव्हलप प्रकार तूप आहे, तसं या मनाचा डेव्हलप प्रकार ही वेदना आहे. आपल्या शरीराच्या वेदना येतात ना सुखात दुःखात, हे मच्छर डसलं की आपल्याला दुःख उत्पन्न होतं ना, हे काहून होतं माहिती आहे तुम्हाला? हे मनाचं पहिलं बसलं बसलं की आपलं मन ओळखतंय का आहे, हे काहीतरी चुनचुन आहे, हे का आहे, मच्छर आहे, आणि मग हे डसू लागलेलं आहे, त्याच्याबद्दल प्रतिक्रिया होतात आपल्या. म्हणून हे का आहे पुढं, तर मनाने ओळखण्याचा प्रयत्न केला, म्हणजे संज्ञेने ओळखण्याचा प्रयत्न केला का काय रशी आहे का काळी आहे काय, पण ती संज्ञा झाली डेव्हलप, ती संज्ञा डेव्हलप झाली, विकसित झाली, ती बनली विज्ञान. विज्ञान म्हणजे पक्क ओळखलं की रस्सी नाही, काडी नाही, दोरी नाही, सावली नाही, हा साप आहे साप. आता पक्क ओळखलं साप. मग सापाबद्दल कोणते संस्कार आहे? भीतीचे. म्हणून आपण घाबरतो. डसणार होता, पाय पडणार होता, मरणार होते बाई, आणि किती मोठा आहे, म्हणून हे पुढे आपण बोलतो. हे संस्कार समजले तुम्हाला? सापाबद्दल संस्कार का बनतात? आणि संस्कार बनल्यानंतर आपल्या सगळ्या शरीरामध्ये भीतीचे काय होतात तरंग, त्याला म्हणतात वेदना. आणि जे विपश्यी लोक नाहीत ते संवेदना पाहत नाहीत, ते सापालाच पाहतात, सापाला पाहतात, म्हणून त्यांचं काय होतं, अविद्येमुळे संस्कार वाढत राहतात भीतीचे, आणि ते असे अनेक जन्मा जन्मात घाबरतच राहतात, घाबरतच राहतात. पण जे मार्गगामी भिक्षू असतात, भिक्षुणी असतात, ते काय करतात, सापाला पाहत नाहीत, ते लगेच काय करतात, श्वासाला पाहतात, संवेदनेला पाहतात, श्वासाला पाहतात, संवेदनेला पाहतात. मग जे भीतीचे तरंग होते ते जुने आपल्यामध्ये बनलेले होते ते निघून चालले, नवीन बनले नाही. यालाच म्हणतात खीनंग पुराणंग नवनती संभवंग, खीनंग पुराणंग नवनती संभवंग, म्हणजे जुने निघून चालले, नवीन बनवू दिले नाही. यालाच तर म्हणतात मुक्त झालो दुःखातून. कोणत्या? भयाच्या दुःखातून. असे भय, द्वेष, राग, ईर्ष्या असे सगळे काढल्यावर मग आपल्याला स्रोतापन्नाची डुबकी लागते, मग सकृदागामीची, मग अनागामीची, मग अरहंताची डुबकी लागते. मग तेव्हा आपण सगळ्या दुःखातून मुक्त होतो. मग त्या व्यक्तीनं साप पाहिला काय, आणि म्हणून अरहंतांनी एक स्त्री आणि एक पुरुष हे दोघं पाहिल्यानंतर ते आपण पाहताना म्हणतो हा पुरुष सुंदर आहे, स्त्री सुंदर आहे. कारण आपल्यामध्ये हे सुंदर म्हणण्याचा राग, द्वेष, मोह, हे कुरूप म्हणण्याचा राग, द्वेष, मोह आपल्यामध्ये ते संस्कार आहेत, विकार आहेत. पण अरहंतामध्ये ते विकार नसल्यामुळं अरहंत स्त्री बी म्हणत नाही, पुरुष बी म्हणत नाही, सुंदर बी म्हणत नाही, कुरूप बी म्हणत नाही. अरहंत काय म्हणतात, हे हाडाचा सांगळा उभा आहे, हे दोन हाडाचे सांगळे उभे आहेत. त्या अरहंताला स्त्री पुरुष बी दिसत नाही, त्यांना फक्त दोन हाडाचे सांगळे दिसतात. अग्नि वायू जल पृथ्वी, अग्नि वायू जल पृथ्वी, आणि ही कार्यरत आहे कारण संज्ञा संस्कार विज्ञान वेदना या आठ कलापचा हा पुंज आहे, बस एवढंच दिसतंय. त्याच्यामुळे अरहंताला कोणी सुंदर दिसत नाही आणि कोणी कुरूपही दिसत नाही. हा फरक आहे. हे चित्त आपलं बनण्यासाठी ही अविद्या पहिली नष्ट करावी लागते. अविद्या पच्चया संखारा. जेव्हा अविद्या नष्ट होईल, अविद्या कधी नष्ट होईल? जेव्हा तुम्ही विपश्यनेनं श्वास संवेदना पाहणं सुरू करसाल. म्हणून कंटिन्यू शिबिर करा.
जे लोक म्हणतात ना बाबासाहेबांनी विपश्यना नाकारली, हे चूक आहे. पण जे लोक म्हणतात ना बाबासाहेबांनी विपश्यना नाकारली, अरे 22 प्रतिज्ञेमध्ये बाबासाहेबांनी विपश्यना स्वीकारली. कारण त्या 22 प्रतिज्ञेमध्ये एक गोष्ट आहे, मी भगवान बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करेन. मग अष्टांग मार्गामध्ये काय? सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाचा, सम्यक कर्मान, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम आणि सम्यक स्मृती. तर सम्यक समाधी म्हणजेच हे. म्हणून उपासक उपासिकांनो, अविद्या तेव्हाच नष्ट होते जेव्हा तुम्ही विशेष प्रकारच्या संस्काराला पाहणं सुरू करता आणि साक्षी भावानं पाहता, समतेमध्ये पाहता, ते विपश्यनेशिवाय शक्य नाही. म्हणून विपश्यनेचे शिबिर हे सगळेजण करणं सुरू करा. ज्यांनी केले नसतील त्यांनी पटापटा करा, ज्यांनी केले असतील त्यांनी घरी सकाळ संध्याकाळ सराव करा. आणि इथून पुढं आपल्या 6 इंद्रियासोबत 6 विषयाचा स्पर्श झाला तर एकही कर्म आपले अविद्येमध्ये पोहू देऊ नका.
Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.